Indrayani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की भारत मातेचे दागिने चोरीला गेल्यामुळे सगळी मुलं पूर्णपणे नाराज झालेली असतात. मग आता शकुंतला तिकडे येते आणि मुलांना समजावून सांगते की मुलांनो, आपल्या घरामध्ये एक पेटी आहे ज्यामध्ये सुई, धागा, मणी सगळं काहीच आहे, मग तुम्ही त्याच्यापासून नवीन दागिने बनवू शकता. त्याबरोबर मुलं म्हणतात आता खूप उशीर झालाय, नाही होणार. त्याबरोबर शकुंतला त्यांची समजूत काढत म्हणते, अरे नाही झालेला उशीर, सगळ्यांनी मिळून केलं तर नक्की तुमचं लवकर होईल. त्यावर गोपाळ म्हणतो, हो बरोबर बोलताय तुम्ही, एक काम करू, तुम्ही जाऊन यांना ते सगळं काढून द्या, तोवर मी सगळ्या मुलांना बोलवून आणतो. आणि मग लगेचच सगळी मुलं गोळा होतात आणि भारत मातेचे दागिने बनवू लागतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता आनंदी ही शकुंतलाला विचारते, काय गं शकुंतला, मुलं गेली का शाळेत? आणि ती इंदू रडत बसली असेल ना तिकडे? त्याबरोबर शकुंतला म्हणते, इंदू का रडत बसेल, उलट आनंदाने शाळेत गेली ती. त्याबरोबर आता हे ऐकून आनंदीला धक्का बसतो. ती म्हणते, काय आनंदाने? त्याबरोबर शकुंतला सांगते, हो, भारत मातेचे दागिने हरवले असं आदू म्हणत होता मला, पण मग सगळ्या मुलांनी मिळून ते दागिने बनवले रात्रभर जागून आणि मग इंदू आनंदाने शाळेत गेली. आता हे ऐकल्याबरोबर आनंदीला राग येत असतो. तर शकुंतला म्हणते, तुम्ही येणार आहात ना नाटक बघायला आज शाळेत? त्यावर लगेच आनंदी म्हणते, हो येणार ना. त्यानंतर लगेचच आता सगळेजण हे शाळेत आलेले असतात. आता झेंडाबंधन होऊन गेल्याच्या नंतर लगेचच नाटकाला सुरुवात होते. त्याबरोबर आता इंदूची एंट्री होते आणि सगळ्यांना आनंद होतो, पण आनंदीला मात्र फारसा आनंद झालेला नसतो. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you.